नमस्कार, वर्षा टेलर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण न्यू ट्रेंडिंग ब्लाऊज पॅटर्न शिकणार आहे वन ट्रक्समध्ये. हा आपण पॅड अटॅच करणार आहे. हा ब्लाऊजचा कपडा आहे, हे अस्तर आहे आणि पुढील भाग आपण पेपरवर कट करणार आहे. उंची मी ब्लाऊजची उंची मी साडेपंधरा इंच घेतली आहे आणि शोल्डरवर लाईन आखून घेते. शोल्डर आपलं पंधरा इंच आहे, पंधराच्या अर्ध साडेसात इंच शोल्डर घ्या. मुंडासुद्धा साडेसात इंचच घ्या. मी अनेक ठिकाणी मार्किंग करून घेते साडेसातला. जे शोल्डर घेतले तेवढंच खाली पण साडेसातला मार्किंग करा आणि मुंडा लाईन आखून घ्या आणि छाती लाईन पण आखून घ्या. एक इंच मुंडा उतार, अडीच इंच गळा रुंदी आणि क्रॉस लाईन. मुंडा लाईन जी राहिली आहे त्याचा मध्य काढायचा आहे. पाऊण इंच आतमध्ये, हा पुढील भाग आहे, आपण पाऊण इंच आतमध्ये घेतला आहे आणि क्रॉस लाईन आखून घ्या. आता छाती चौतीस आहे भागिले चार बरोबर साडेआठ प्लस दीड इंच शिलाई मार्जिनिंग, तर आपलं दहा इंच येत आहे. तर आपण छाती दहा इंच घेणार आहे. कमर अठ्ठावीस आहे भागिले चार सात येतं, प्लस अडीच इंच ट्रक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिनिंग, हे सगळं टोटल आपलं अकरा इंच येतं आहे. तर आपण कमर अकरा इंच घेणार आहे आणि ही लाईन आखून घ्या. ट्रक्स पॉईंट साडेनऊ आहे, अर्धा इंच प्लस करून आपण दहाला ट्रक्स पॉईंट घेतला. ॲपेक्स पॉईंट साडेतीन इंच आणि खाली तीन इंच घ्यायचं आहे आणि हे पण क्रॉस आखून घ्या. आपण ट्रक्ससाठी किती घेतल्या, अडीच इंच, तर मी अडीच इंचाला एक मार्किंग केली आणि ह्याप्रमाणे तुम्हाला सेप द्यायचा आहे, प्रिन्सचा खालचा सेप द्यायचा आहे ट्रकचा. इथं लाईन आखून घ्या. आपण एपेक्स पॉईंटची लाईन आखून घेतली डॉट डॉटमध्ये. हे साडेतीन आहे, मुंडा सेप पण देऊन घ्या ह्या पद्धतीनं.
Shoulder पट्टी दीड इंचाची आहे, त्यात एक इंच प्लस करून अडीच इंचाला एक मार्किंग केली. त्याच्यानंतर सव्वा दोनला आणि दोनला, येते लक्षात, दोन, सव्वा दोन, अडीच. आणि इथं साडेतीन घेतलंय तर खाली पण तुम्हाला साडेतीन, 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 साडेतीन असा राऊंड तुम्हाला साडेतीनचा घ्यायचा आहे. आणि ह्या पद्धतीनं शेप द्यायचा आहे तुम्हाला. जो पॅटर्न आपण सध्या जे ट्रेंडिंग पॅटर्न आहे तर हा पॅटर्न ट्रेंडिंगमध्ये आहे आणि आपण तो वन ट्रक्समध्ये शिवत आहे. हे बघा, साडेतीनला आपण गोल मार्किंग केला. तर जो खाली कपडा राहिला आहे आपला पावणे दोन इंच राहिला आहे, तुमचा जो राहिला आहे तो, आणि इकडं पण पावणे दोन मोजायचं आहे. खाली अर्धा इंच राहतंय तर वर इकडं आपल्याला एक इंच घ्यायचं आहे. आपण शिलाई मार्जिनकडच्या लाईनीवर एक इंच वर गेलो आहे, इथं अर्धा इंच वर जायचं आहे हुकाई पट्टीच्या साईडला. आणि हे बघा असं क्रॉस, इथं जे माप आहे तर इथं आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे, थोडंसं वर घ्यायचं आहे किंवा पावणे दोन घेतलं तरी चालेल. हे बघा, आता पुढचा गळा तुमच्या आवडीवर आहे. हा सात इंचाचा आहे, सॉरी सात आहे, अर्धा इंच प्लस करून मी साडेसातला गळा घेतलाय पुढचा आणि ह्या पद्धतीनं सेप दिला आहे. आपलं आखून कंप्लीट झालंय. हे बघा, ह्या पद्धतीनं आपण कटिंग करून घेतोय. आखलंय त्याप्रमाणे परफेक्ट आपण कटिंग करून घ्यायला लागलोय. आणि ह्याला आपण हा सिवलेस आहे, ह्याला हात नसणार आहेत, त्यामुळं आपण शोल्डर पट्टीमध्ये एक इंच प्लस करून घेतला आहे, कारण शोल्डरकडच्या साईडला पण ती फोल्ड होणार आहे आणि गळ्याकडच्या साईडला सुद्धा. हा आपला एक पीस झाला आणि हा दुसरा, याला पाठीमागं हुका असणार आहेत. आणि जिथं आपण ट्रकचे मार्किंग केले तिथं असे कट टाकून घ्या. आपण हे शिवताना आपल्याला हे कट जोडून आपण शिलाई मारायला आपल्याला इजी पडेल. हे बघा ह्या पद्धतीने ट्रक्स नाही बसत तर इथे मी कट टाकून तुम्हाला दाखवते.
आणि हा पण ट्रक्स आपल्याला खालचा मायनस करायचा आहे. आहे असं आपण अस्तर कटिंग नाही करणार आहे, हा मायनस करणार आहे. फक्त वरचा ट्रक्स आपण मायनस नाही करणार आहे, तो शिवताना आपण मायनस करणार आहे. आणि खालचा जो योगपट्टीचा जो खालचा गोल राऊंड शेप येतोय तो आपण आत्ताच मायनस करतोय. हे बघा, आपण हा मायनस केला, शिवल्यानंतर आपला असा लुक येणार आहे. आणि शिलाईसाठी आपल्याला इकडं खाली अस्तरवर कपडा वाढवायचा आहे. जिथं मी ॲरो करून दाखवते त्या भागामध्ये आपल्याला शिलाईसाठी कपडा वाढवायचा आहे. आणि किती वाढवायचा आहे, जेवढा तुम्ही शिलाईसाठी दाबला जातो तुमच्याकडून तेवढा. मला अर्धा इंच लागतो तर मी अर्धा इंच, तुम्हासनी जर पाव इंच लागत असेल तर तुम्ही पाव इंच खाली वाढवायचा आहे बाजूने. आता मी वाढवायचा कसा दाखवतेच अस्तरवर. हे बघा, हा कपडा मी डबल घेतला आहे आणि ही जी मी पीस ठेवला आहे इकडं बंद बाजू आहे, बंद बाजू म्हणजे इथं दोन पीस आपले निघणार आहेत. याला मी पिना लावून घेते व्यवस्थित. आणि हे बघा, असा अर्धा इंच तुम्हासनी जेवढा शिलाईमध्ये तुम्ही दाबता त्याप्रमाणे तुम्हासनी खा पुढं कपडा वाढवून घ्यायचा आहे. तुम्ही जर पाव इंच दाबत असाल तर पाव इंच, अर्धा इंच दाबत असाल तर अर्धा, त्यापेक्षा जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. हे बघा, मी थोडंसं लांबून अस्तर कटिंग केलं आहे आणि थोडासा मी गळ्याचा शेप वर घेतला आहे हलकासा. आणि हे जिथं आपले कट टाकले होते मी तिथं अस्तरला पण कट टाकून घेतले आहेत. हा बघा, आपण दोन पीस निघलेत आपले, पुढचे दोन्ही कटोरी निघली आहे. आता हा पीस कसा ठेवायचा बघा, हा ट्रक्स मी ओपन केला नाही, ट्रक्स दाबलेलाच आहे. आणि हा खालचा भाग पण आपल्याला बंद बाजूलाच घ्यायचा आहे, तर मी तो क्रॉस नाही ठेवला, सरळ ठेवला आहे. आपलं पीस पूर्ण क्रॉस झाला आहे, पण जिथं योकचा शेप आहे तो आपण परफेक्ट ठेवला आहे. आणि इथं पण आपण शिलाईसाठी अर्धा ते पाऊण इंच बाहेरून एक्स्ट्रा कट करणार आहे. हे बघा, कुठंपर्यंत, जिथंपर्यंत आपला गळा अटॅच करायचा आहे तिथंपर्यंत. परत नॉर्मलीच तुम्हासनी पॅटर्नप्रमाणे पेपरप्रमाणेच कटिंग करायचं आहे. परफेक्ट पेपरप्रमाणे मी कटून कटिंग करून घेते. फक्त जिथं आपल्याला तो कटोरीचा शेप जोडायचा आहे तिथं फक्त आपण कपडा वाढवून घेतला आहे. आपलं अस्तर कटिंग झालं आहे. इथं आपल्याला कप अटॅ पॅड अटॅच करायचे आहेत, तर हे त्याला आपल्याला डब्बल काढायचं आहे. हे बघा, मी अजून एक अस्तर कटिंग करून घेते.
हा वन ट्रक्स ब्लाऊज आहे आणि इथं आपण पॅड अटॅच करणार आहे. पॅड बोला किंवा कप बोला, तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही बोलता ते. हे बघा, हे एक अस्तरला येणार, एक ब्लाऊजला येणार आहे, एक पॅडच्या वरून येणार आहे. हा मागील भाग आहे, हा तुम्हाला जोडून बघायचा आहे. जो एक्स्ट्रा आहे तो पाठीमागचा भाग कट करून काढायचा आहे. हे बघा, हा जेवढा जास्त आहे तर आपण तो कट करणार आहे. आपला अस्तर कटिंग कंप्लीट आहे. कपडा डबल आहे, कपड्यावर सुद्धा आपण हा सरळच ठेवतोय. हा पीस इथं ठेवणार आहे आणि हा डबल आहे तर हा पण इथं निघणार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्या. आपलं कटिंग करून झाला आहे ब्लाऊजचा कपडा. हे बघा, आता आपण आणि ह्या आपला पॅडच्या वरून लावणारा अस्तर आहे आणि हा मी उलटा ठेवला आहे आणि हा सरळ आहे आपला. चला, आता पहिला आपण इथं शिलाई मारून घेणार आहे. याला मी कॅनव्हास वगैरे काही नाही लावलं आहे, मी फक्त शिलाई मारून घेते. हे बघा, आपली शिलाई मारून झाली आहे. सेप थोडा चुकला असेल तर सेप कवर करा, कारण तो सेप मेन आहे. हे बघा, परफेक्ट सेप आला पाहिजे आणि पूर्ण ब्लाऊजला तुम्हाला कट मारून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीनं. आपले कट टाकून झाले आहेत. आता आपण दाब शिलाई, हे बघा, पूर्ण कपडा अस्तरकडच्या साईडला घेतोय आणि जिथंपर्यंत तुम्हाला दाब शिलाई देता येते तिथंपर्यंत द्या, मधला कपडा सोडून द्या आणि पुढं आपण दाब शिलाई देतो. हे बघा, ह्या पद्धतीनं आपली पूर्ण, कारण ह्याला कॅनव्हास नाही लावले तर दाब शिलाई व्यवस्थित द्या. एक्स्ट्रा धागा जिथं दाब शिलाई नाही दिली तिथून तुम्ही हे कट करून काढा आणि हा असा इथला योकचा टोक व्यवस्थित बाहेर काढा आणि नंतर एकदा आपली फिनिशिंग शिलाई, दाब शिलाई दिल्यामुळं ही फिनिशिंग शिलाई देणं इझी पडतं. हे बघा, ही आपली इझिली झाली आहे शिलाई मारून. ओके, आता बाजूनी पण पूर्ण शिलाई मारून घ्या. आपण अस्तर आणि कपडा याला पण शिलाई मारून घेतोय. अस्तर आणि ब्लाऊजच्या कपड्याला पण आपल्या शिलाई मारून झाली आहे. आपला दुसरा पीस पण तयार आहे. मी पुढच्या गळ्यासाठी कॅनव्हास अटॅच करते. हे बघा, तुम्ही चिपकून पण घेऊ शकता आणि शिलाई मारून पण घेऊ शकता. पुढच्या गळ्याला आपला कॅनव्हास अटॅच झाला आहे. आता आपण त्याच्यावर अस्तर जे आपल्याला पॅडला अटॅच करायचं ते पण त्याच्याबरोबरच शिलाई मारून घेतली आहे आणि पलटी पण करून घेतलं आहे.
Same आपण दाब शिलाई आणि नंतर फिनिशिंग शिलाई, ह्या प्रत्येक शिलाईला आपण ही प्रोसिजर करतो. तुम्ही सुद्धा करा, फिनिशिंगला ब्लाऊज चांगला बसेल, छान दिसेल. हे बघा, आता आपण ट्रक्स टाकून घेऊया. जे कट मारले आहेत आपण त्याच्यावरच आपण तेच दोन कट पकडणार आहे आणि ट्रक्स उंची मी साडेतीन तीन इंचाची घेतली आहे, जे आपण मार्किंग करून घेतलं होतं त्या पद्धतीनंच. हे बघा, ह्या कपाचा असा सॉरी या पॅडांचा असा मध्य काढायचा आहे आणि हे बघा इथं असे हे असे अटॅच करायचे आहेत. असे दोन्ही तुम्ही अटॅच करून घ्या. आता आपल्याला बाहेरून पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. सॉरी, शिलाई मारायच्या आधी आपला मधला ट्रक्स पण आपण जो आपला अपेक्स पॉईंटचा जो ट्रक्स होता तो सुद्धा मी शिलाई मारून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा व्यवस्थित शिलाई मारून घ्यायचा आहे परफेक्ट आरामात. हे बघा, आपला हा पण तयार आहे. आता आपल्याला हा अटॅच करायचा. त्याच्या आधी आपल्याला कटोरी शेपचा मध्य काढायचा आहे आणि हा योक शेप ह्याच्या बरोबर परफेक्ट ठेवायचा आहे. पिना लावून घ्या व्यवस्थित. आणि हा गळ्याचं पण दोन्ही साईडला सेम गळा येतोय का तो पण मोजून बघा. आणि मग हे बघा, हा साडेपाच येतोय माझा, तर त्या साईडला पण तुमचा तेवढा येतोय का बघा. आणि हे बघा, मी शिलाई मधून स्टार्ट करते, सुरुवातीपासून नाही केली, पहिला केली होती पण ती शिलाई मारायला त्रास होतो तर मी म-, मध्यापासून एका साईडला घेतली, आता दुसऱ्या साईडला पण घेते. हे बघा, ह्या पद्धतीने ही पद्धत सोपी आहे तुमचं. हे बघा, परफेक्ट आपला शेपप्रमाणेच पॅटर्न शिवून तयार आहे. कमरेला आपण अशा कमरपट्टी अटॅच करणार आहे. तुम्हासनी हवी तशी तुम्ही कमरपट्टी अटॅच करू शकता. मी हे बघा ह्या पद्धतीनं करते. इथं आपली हातशिलाई येणार आहे. आपला पुढील भाग शिवून तयार आहे आणि पुढच्या गळ्याला मी गोल्डन पायपिंग अटॅच करत आहे. मी पायपिंग ऑलरेडी बनवून घेतली आहे. हे आपल्याला जिथं आपला शेप बनला आहे, कोन आहे, तिथं मी पायपिंग कट केली आहे आणि अशी मग तेव्हा तो शेप परफेक्ट दिसतो. हे बघा, मी इथंसुद्धा कट केली आणि परत अटॅच केली आहे. पायपिंग पण कशी एकमेकाला कट करून अटॅच करायची मी व्हिडिओ बऱ्याच वेळ बनवले आहेत. आपला पुढील गळ्याला पायपिंग अटॅच झाली आहे. आता आपण पुन्हा एकदा पूर्ण आपल्या पॅटर्न शेपला एकदा शिलाई फिरवून घेतली.
आणि पुढच्या गळ्याला पण आपण दाब शिलाई दिली आहे. आता आपण पाठीमागचा भाग अस्तर ओपन करून ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये हे बघा ह्या पद्धतीने आपण शोल्डर अटॅच केला आहे आणि गळ्याला आपण हे बघा अशा तिरकी पट्टी लावून ती पट्टी आतमध्ये पूर्ण फोल्ड केली आहे. हे असे कट टाकून घेतले आहेत मुंड्याच्या बाजूनी आणि हे बघा दाब शिलाई आणि बाकी पूर्ण पट्टी परत आपण आतमध्ये फोल्ड केली आहे. असं आपण गळ्याला दुमडपट्टी सॉरी हा मुंड्यासाठी आपण अशी पट्टी अटॅच केली आहे. ह्याला आपण सिवलेस घेतला आहे, त्याच्यामुळं फिनिशिंगसोबत आपली हे बघा मुंडा पट्टी पण लावून झाली आहे. आता मी ब्लाऊज फिटिंग करून घेते. ब्लाऊज परफेक्ट छान आपला तयार आहे बनवून. आपला बनवल्यानंतरचा लूक आहे ब्लाऊजचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपला घातल्यानंतरचा लूक आहे. Thank you.